जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण T C S Tata consultancy service limited या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. टाटा ग्रुपची एक मोठी कंपनी मित्रांनो, जी I T सेक्टरमध्ये मार्केट लीडर आहे. तिचं मार्केट कॅपिटल जर आपण इथं बघितलं तर जवळजवळ अकरा लाख चाळीस हजार सत्याहत्तर कोटीचं मार्केट कॅपिटल आहे. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल कंपनी किती मोठी आहे. आणि त्यांनी नुकतंच एक टी पी जी कंपनीसोबत एक डील केली आहे, दोन अब्ज डॉलर, जवळजवळ अठरा हजार कोटींची डील केली आहे. आता टी पी जी अमेरिकेची एक ग्लोबल इक्विटी इन्व्हेस्टमेंटची प्रायव्हेट कंपनी आहे मित्रांनो. तर याच्यामधील जी एक पर्सेंट त्यांची इन्व्हेस्टमेंट असणारी डायरेक्टली इक्विटीमध्ये असणार आहे, म्हणजे सत्तावीस पर्सेंट ते एकोणपन्नास पर्सेंटच्या आसपास काहीतरी डायरेक्टली त्यांची हिस्सेदारी त्यामध्ये असणार आहे आणि उर्वरित जी आहे ती टी सी एसकडून केली जाणार आहे. तर ह्या गुंतवणुकीमधून ते हायपरवोल्ट डेटा सेंटर याची विकसित करणार आहेत. तर याच्यातून यांना फायदा काय होणार आहे टी सी एसला, तर टी सी एसचा जो capital खर्च आहे मित्रांनो तो कमी होणार आहे आणि परिणामी जे शेअर होल्डर आहेत त्यांना याचा फायदा आपल्याला मिळताना पाहायला मिळणार आहे. आणि आता ए आयसाठी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कम्प्यूट पॉवर आणि डेटा सेंटरचं स्टोरेज लागतं आणि बरोबर हायपरवोल्ट ह्याच डिमांडला फुलफिल करण्यासाठी याच्यावरती त्यांनी फोकस केलेला आहे. तर ही थोडीशी याची बेसिक डिटेल होती मित्रांनो, जी आज आपल्याला न्यूजवर पाहायला मिळाली. तर ह्या बेसवरती तुम्ही जर डायरेक्ट ह्या स्टॉकमध्ये एंटर करणार असाल तर मित्रांनो तसं तुम्हाला करायचं नाही आहे. मी तुम्हाला दरवेळी हे सांगत असतो मित्रांनो, फक्त एखादी न्यूज आली किंवा एखादा लॉंग टर्म इयरचा चार्ट ब्रेकआउट झाला किंवा क्वार्टर टूचे रिझल्ट चांगल्या प्रकारचे आले, फक्त या सिंगल सिंगल गोष्टी बघून तुम्हाला डायरेक्टली या स्टॉकमध्ये म्हणजे ब्लाइंडली कोणत्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नसते. त्यासाठी मित्रांनो म्हणजे आमच्या व्हिडिओ बनवण्यामागचा मोटिव्ह उद्दिष्ट हेच आहे की तुम्हाला कोणत्याही स्टॉकमध्ये एंटर करण्यापूर्वी त्या स्टॉकचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे fundamentals कशा प्रकारचे आहेत, कंपनीचा फ्युचर प्लान्स काय आहेत, Valuation कशा प्रकारचे आहेत. समजा तुम्ही एंटर करणार असाल एखाद्या स्टॉकमध्ये तर ओव्हर व्हॅल्यूड आहे स्टॉक की अंडर व्हॅल्यूड आहे ते पाहणे, त्यानंतर चार्टचं स्ट्रक्चर समजून घेणे, चार्ट कशा प्रकारचा फर्म झालेला आहे, या सगळ्या ओव्हरऑल गोष्टी बघून मित्रांनो यांचं कॉम्बिनेशन करून यांची सांगड घालून आपल्याला याच्यामध्ये निर्णय घ्यायचा असतो की स्टॉक जो आहे तो आपल्याला इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून योग्य आहे की नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपली व्हिडिओ जे मित्रांनो अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात पहिले आपण फंडामेंटल्समध्ये दहा मेट्रिक्स पाहतो जे तुम्हाला स्क्रीनवर दिसले असतील. आमच्या टीमने खूप सारं रिसर्च करून अनालिसिस करून दहा मेट्रिक्स बनवले मित्रांनो, आणि मेट्रिक्स तुम्हाला सेक्टर वाईज थोडासा यामध्ये बदल पाहायला मिळेल आणि त्याच्यामध्ये आपण एक ते दहाची रेटिंग देतो. ती रेटिंग कशा प्रकारे असेल सुरुवातीला मी शॉर्टमध्ये सांगतो. तर आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजेच त्यांचे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत. आणि दुसरं सात ते सात रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजे अशा स्टॉकमध्ये आपल्याला अजून त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती आपल्याला ऑब्झर्वेशन ठेवायचं असतं. त्यानंतर एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे fundamentals वीक आहेत, कमकुवत आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला लांब राहायचं असतं. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहणार आहोत ते म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. याच्यामध्ये कंपनीने टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे चौसष्ट पॉईंट सहा पाहायला मिळतो, म्हणजे स्ट्रॉंगली हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे R O E, return on equity, म्हणजे कंपनीने शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये बावन्न पॉईंट चार पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढचं म्हणजे डेप्ट टू इक्विटी, म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे. तो रेशो झिरो पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा कमी लागतो आणि ते झिरो पॉईंट दहा आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढचं म्हणजे इंटरेस्ट कव्हरेज, म्हणजे इंटरेस्ट भराची, व्याज भराची कॅपॅसिटी कंपनीची किती आहे ते आपल्या यातून समजते. तो रेशो आपल्याला लागतो पाच किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आहे सत्याहत्तर, त्यामुळे हा देखील पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह पाहायला मिळतोय. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, म्हणजे कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. आता ऑपरेटिंग प्रॉफिट कोणते कोणते आहेत, ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते आहेत, जसं की रेंट आहे, रॉ मटेरियल आहे, इलेक्ट्रिसिटीचं बिल आहे, त्यानंतर एम्प्लॉईजचं पेमेंट आहे किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो आपल्याला? तेवीस किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये सत्तावीस पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढचं म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी, म्हणजे कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो लागतो चार किंवा त्यापेक्षा जास्त आणि इथे पाहायला मिळतो तीन, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्हमध्ये जातोय. पुढचं म्हणजे फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी, म्हणजे कंपनी कन्सिस्टंटली लास्ट पाच वर्षामध्ये consistently free cash flow generate करते आहे का नाही, कंपनीच्या हातात कॅश शिल्लक राहते का नाही ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? तीन किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये पाच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढचे म्हणजे अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे ते आपल्याला समजते. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर फायनान्शियलचे असे काही मेट्रिक्स, काही असे पॅरामीटर काढले जातात आणि त्याचा एक ॲव्हरेज काढला जातो. यातून आपल्याला पहिले संकेत मिळतात, म्हणजे कंपनी डबघाईला चालले का, तिथून आपण सतर्क राहू शकतो. आणि याचा शोध मित्रांनो अमेरिकन एक अर्थशास्त्रज्ञ आहेत अल्टमन नावाचे, त्यांनी याचा शोध लावला, त्यामुळे ह्या स्कोअरला अल्टमन झेड स्कोअर असं नाव दिलं आहे. हे तुमच्या माहितीसाठी मी सांगितलं. तर त्याचा रेशो किती लागतो? दोन पॉईंट सहा किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला चौदा पॉईंट सहा पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह पाहायला मिळतोय. पुढचं म्हणजे प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्या प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं. तो शेअर म्हणजे त्याचा रेशो आपल्याला झिरो लागतो आणि ते झिरोच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढचं म्हणजे C A G R, compound annual growth rate. याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती लागतो आपल्याला? बारा किंवा त्यापेक्षा जास्त. इथे थोडंसं कमी पाहायला मिळतोय आठ पॉईंट अठ्ठेचाळीस, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्हमध्ये जातोय.
आता याची ओव्हरऑल रेटिंग आपण बघितली तर आठची रेटिंग आले, म्हणजेच हा स्टॉक जो आहे तो ग्रीन झोनमध्ये गेला आहे. म्हणजेच काय तर स्टॉक फंडामेंटली आपला स्ट्रॉंग पाहायला मिळतोय. ठीक आहे, झाले fundamentals. आता आपण याचे Valuation देखील बघूया. Valuation मध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे पंचवीस पॉईंट आठ आणि स्टॉकचा पी आहे बावीस पॉईंट सात, म्हणजे स्टॉकचा पी इथं आपल्याला बऱ्यापैकी चांगला पाहायला मिळतो, कमी पाहायला मिळतोय. त्यानंतर इबिटा अठराच्या आतमध्ये पाहिजे, इबिटा पंधरा पॉईंट चार आहे, इबिटा देखील आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो इथं आपण बघितलं तर बघा दोन पॉईंट सत्याहत्तर पेग रेशो आहे मित्रांनो. म्हणजेच काय तर इथं त्यांची ग्रोथ थोडीशी स्लो पाहायला मिळते. इंडस्ट्री पीपेक्षा स्टॉकचा पी थोडासा कमी पाहायला मिळाला आहे, म्हणजे इथं अंडर व्हॅल्यूड स्टॉक आहे असं आपण बोलतोय. परंतु पेग रेशो जर आपण बघितला तर इथून आपल्याला काय माहिती मिळते की अंडर व्हॅल्यूड स्टॉक आहे परंतु त्याची ग्रोथ कमी असल्यामुळे आपला अंडर व्हॅल्यूड पाहायला मिळतो मित्रांनो. म्हणजे हा थोडासा एक निगेटिव्ह फॅक्टर यातला पाहायला मिळतोय. भलेही स्टॉक आता आपण बघितला फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, आठची रेटिंग मिळाले, परंतु Valuation मध्ये आपण चेक केलं तर आपल्या याच्यामध्ये ग्रोथ जी आहे ती स्लो पाहायला मिळते. पेग रेशो दोन पॉईंट सत्याहत्तर आहे. आता तो यांचे तुम्हाला रिटर्न्स दाखवतो, म्हणजे तुम्हाला थोडंसं पिक्चर क्लिअर होईल. आणि दुसरं म्हणजे पी बी रेशो मित्रांनो, जो चौथा आपला फॅक्टर असतो Valuation मधला, तो आपण पाहणार नाही आहोत, कारण की तो याच्यामध्ये कन्सिडर केला जात नाही, ह्या I T सेक्टरसाठी व्हॅलिड नाही राहत तो. आता बघा इथे तुमच्यासमोर मी वीकली चार्ट ओपन केला आहे, त्याच्यामध्ये वीकली रिटर्न बघितले तर आपल्याला झिरो पॉईंट एटी फोर पर्सेंटचे रिटर्न पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मंथली आपण रिटर्न बघितले तर फाय पॉईंट थर्टी फोर पर्सेंटचे रिटर्न्स पाहायला मिळत आहेत. आणि एक वर्षाचे रिटर्न बघितले तर आपल्याला बघा मायनसमध्ये पाहायला मिळतात, मायनस बावीस पॉईंट एकोणऐंशी पर्सेंटचे रिटर्न्स आहेत. तेवढे काही खास रिटर्न आपल्याला एक महिन्यामध्ये एक वर्षामध्ये दिलेले पाहायला मिळत नाही आहेत. आणि पाच वर्षाचे रिटर्न्स बघितले तर ते देखील बघा फक्त अठरा पॉईंट एकवीस पर्सेंटचे रिटर्न मित्रांनो, म्हणजे पाच वर्षामध्ये कंपनीने काही फारसे रिटर्न दिलेले पाहायला मिळत नाही आहेत. आता कंपनी किती मोठी आहे मित्रांनो, किंवा त्याचं मार्केट कॅपिटल किती मोठं आहे, कंपनीचं नाव किती मोठं आहे, याच्यावरती रिटर्न्स अवलंबून नसतात मित्रांनो, डिपेंड नसतात. कंपनीची ग्रोथ इयर ऑन इयर कशा प्रकारची होते आहे त्याच्यावरती डिपेंड करतं की कंपनी त्यावरती परतावा देते, म्हणजे मार्केट त्यावरती तशाप्रमाणे पॉझिटिव्ह रिॲक्ट करतं. त्याच्यामुळे मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, फक्त एका गोष्टीवरती सिंगल ह्याच्यावरती तुम्ही अवलंबून राहत जाऊ नका. सगळ्या गोष्टी पडताळून जर पाहिल्या तर ॲक्च्युअलमध्ये पिक्चर तुमच्या समोर येतं. आता इथे तुम्ही जर पाच वर्ष आधी जायची इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली आहे, समजा एखाद लाख रुपये गेले भेटले असते, त्यावेळी फक्त तुम्हाला एक पंधरा ते वीस हजारापर्यंत रिटर्न्स मिळाले असते. त्यामुळे तुम्हाला असे स्टॉक सिलेक्ट करायचे असतात त्याच्यामध्ये इयर ऑन इयर ग्रोथ पाहायला मिळते, चार्टचं स्ट्रक्चर चांगलं पाहायला मिळत असतं किंवा त्याचे फंडामेंटल स्ट्रॉंग असतील. तर अशा सगळ्या गोष्टी बघितल्या आणि तुम्ही जर त्यामध्ये योग्य टाईमवरती एंट्री केली तर कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला चांगला चांगला प्रॉफिट मिळत असतो. आता तुम्हाला मी चार्टवर घेऊन जातो, चार्ट कशा प्रकारचा तयार झाला तो देखील आपण बघूया. तर मित्रांनो आता तुमच्यासमोर बघा इथे टी सी एसचा मी मंथली चार्ट ओपन केला आहे. याच्यावरती थोडंसं आपण याची बॅक हिस्ट्री बघूया, कशा प्रकारचा स्ट्रक्चर तयार झाला होता. इथे बघा एक बेस बिल्डिंग झाली आहे, मी तुम्हाला एरिया दाखवतो. हा बघा, मे चौदापासून फेब्रुवारी अठरापर्यंत म्हणजे चौदा ते अठरा या चार वर्षाच्या पिरियडमध्ये हा जो स्टॉक होता एकाच फेजमध्ये ट्रेड होताना पाहायला मिळाला, कन्सोलिडेशन फेजमध्ये होता. आणि तिथून इथे जानेवारी अठरामध्ये याचा ब्रेकआउट झाला आहे आणि ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक वरच्या साईडला गेला, थोडासा खाली येऊन पुन्हा बेसवरती एकदा रिटेस्ट घेतला. बघा इथे एकदा रिटेस्ट केलं आहे, आणि तिथून वरच्या साईडला गेला आहे. वरच्या साईडला गेल्यानंतर पुन्हा थोडंसं कन्सोलिडेशन फेज तयार केला आहे, बेस बिल्डिंग तयार झाली आहे. हे बघा, इथे असं एक बेस बिल्डिंग तयार झाली आहे आणि खाली येऊन पुन्हा या बेसवरतीच रिटेस्ट केला. बघा, इथे फर्स्ट टाईम इथे रिटेस्ट केला स्टॉकने आणि सेकंड टाईम पुन्हा इथे रिटेस्ट केलं आणि स्टॉक वरच्या साईडला गेलेला आहे. तर मित्रांनो, हे चार्ट स्ट्रक्चर समजून घेणं गरजेचं असतं. जेव्हा आपण याची बेस बिल्डिंग हो तयार होते तो एक स्ट्रॉंग बाईंग झोन तयार होतो आणि जरी स्टॉक वरच्या साईडला गेला आणि तिथून फॉल आला तर नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस असतात की त्या बेसवरून तो बाउन्स व्हायचे चान्सेस असतात. इथे माहिती का बाउन्स केला, एक फर्स्ट टाईम इथे केला, सेकंड टाईम इथून बाउन्स केला. ठीक आहे, आता इथून स्टॉक पुन्हा वरच्या साईडला गेला आहे, तिथून इथे करेक्ट झाला आहे आणि पुन्हा वरच्या साईडला गेल्यानंतर पुन्हा इथं करेक्ट झाला आणि इथं जो करेक्ट झाला मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात फॉल आपल्याला पाहायला मिळतोय आणि तो फॉल इथून एकदा बाउन्सचा प्रयत्न करतो. इथे एक डिमांड झोन क्रिएट झालेला आहे ऑलरेडी, इथून बायर ॲक्टिव्ह आहेत मित्रांनो या फेजमध्ये. इथून आता तयारी करतो वरच्या साईडला जाण्याची, परंतु हा जो फॉल आला होता तो आपण काउंट करूया पहिले किती पर्सेंटचा फॉल आहे हा. जवळजवळ सदतीस पर्सेंटच्या आसपास टॉपपासून फॉल आला आहे. हा कधीपासून लागला? सप्टेंबर चोवीसपासून आपल्याला करेक्शन पाहायला मिळते, तो अजूनपर्यंत करेक्शन फेजमध्येच आहे. आता जोपर्यंत स्टॉक मित्रांनो हा जो एक सप्लाय झोन क्रिएट झाला इथे, याच्यावरती जोपर्यंत ब्रेकआउट देऊन सस्टेन होत नाही प्राईस तोपर्यंत तुम्हाला यामध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम पाहायला मिळणार नाही आहे. हा बघा, हा एक आता आता आपण डेली चार्टवर जाऊया. हा बघा, हा एक सप्लाय झोन क्रिएट झालेला आहे मित्रांनो. तर जोपर्यंत ह्याच्यावरती प्राईस क्लोज देत नाही, इथून प्राईजने वरच्या साईडला जाऊन क्लोज दिलं पाहिजे आणि प्राईसवरती सस्टेन झाली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला याच्यामध्ये वरच्या साईडपर्यंत याच्यामध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम पाहायला मिळणार आहे. आणि इनकेस समजा एखादी इंटरनल काही न्यूज आली, बॅड न्यूज आली, तर खाली जर गेला स्टॉक तर खाली कुठपर्यंत जाऊ शकतो ते देखील तुम्हाला मी सांगतो. एक एकवीसशे चौऱ्याऐंशीच्या आसपास इथे आपल्याला एक support zone, strong support zone पाहायला मिळतोय. तिथपर्यंत रेअरली चान्सेस खालपर्यंत यायचे, पण तुम्हाला सांगून ठेवतो की हा एक सपोर्ट झोन तयार झालेला आहे, तो ब्रेक होणं एकदम मुश्किल मुश्किल नाही म्हणू शकत मित्रांनो. स्टॉक मार्केट कोणत्या प्रकारची गॅरंटी नसते, फक्त आपला हे चार्ट जे स्ट्रक्चर समजून घ्यायचे असतात त्याला आपण अंडरस्टँड करून आपले प्रिडिक्शन आपल्याला द्यायचे असतात, त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला मोमेंटम हे पाहायला मिळत असतो. मोठे जे बुल्स असतात मित्रांनो, जे इन्स्टिट्यूशन्स असतात ते अशा प्रकारचं चार्ट स्ट्रक्चर रीड करून त्याच्या अकॉर्डिंग मोमेंटम देत असतात. कंपनी ग्रोथ कशा प्रकारचे करते तशा प्रकारचे चार्ट इथं आपल्याला क्रिएट होताना पाहायला मिळत असतात, आपल्याला फक्त ते फॉलो करायचे असतात. तर इथून वरच्या साईडला ब्रेकआउट करून सस्टेन केलं तर वरच्या साईडला मोमेंटम पाहायला मिळेल. इन केस समजा काही याच्यामध्ये बॅड न्यूज आली, खाली जरी स्टॉक आला तरी जास्तीत जास्त आपल्याला हा इथपर्यंत आलेला पाहायला मिळू शकतो. तोपर्यंत तुम्हाला याच फेजमध्ये म्हणजे हा जो एक फेज तयार झाला आहे तुम्हाला दाखवतो मित्रांनो, अठ्ठावीसशे बावन्न ते सदतीसशे एकोणतीस याच्यामध्येच आपल्याला हा स्टॉक जो आहे तो आपल्याला कन्सल्ट होताना पाहायला मिळणार आहे येणाऱ्या काही महिन्यांपर्यंत. याला मोठी मुवमेंट करण्यासाठी हा ब्रेकआउट करणं गरजेचं आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारचं आपण हे स्ट्रक्चर इथे समजून घेतलेलं आहे. तर ज्या पद्धतीने माहिती तुम्हाला मी एक्सप्लेन केली मित्रांनो, ती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. आणि तुम्हाला देखील समजा कोणत्या स्टॉकबद्दल फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील, Valuation समजून घ्यायचे असतील किंवा इतर कोणतीही माहिती पाहिजे असेल तर देखील आम्हाला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, कारण की जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.